विरोधकांना फायदा होतोय तरी सुद्धा ते मिटिंगला जात नाहीत किंवा समाजाच्या बाजूने बोलताना दिसत नाहीत, असंही सरकारला वाटताना पाहायला मिळतं. मग काय कशी भूमिका आहे तुमची?
हे बोलत नाही तर सरकार तरी कोणचं बोलत आहे? सरकारला तर बसेल आहे, ते तर विरोधीच आहेत, यांना तर सत्तेवर मराठ्यांनीच बसवलंय. आता हे मराठ्यांच्या आमदाराच्या मतावरच आमदार झाले दुसरे सुद्धा, त्यांना काय आभाळातून मतदान नाही आणलं. आता झाले जेवढे झालेत ना आताचे आमदार, यांनाही मराठ्याच्याच आमदारांनी मतदान केलंय. मराठ्याच्या आमदारांनी ज्याला ज्याला मतदान केलं त्या त्या आमदाराचं जो आमदार झालाय त्याचं लक्ष असणार आहे, आणि लक्ष नसलं तर त्या आमदाराला कुठे उभं राहायचंय किंवा त्याच्या जीवाच्याला उभं राहायचंय. निवडून दिलंय आमच्याच आमदारानं, बाकीच्या सगळ्या काय पंधरा सोळा काय आलेत मला माहित नाही, त्यांना मतदान दिले. मग आमच्यावर अन्याय करायसाठी नाही दिलं, आमच्यावर अन्याय झाला की मतदान करणाऱ्याचा विषय संपला आमदाराचा. त्या
आज तेरा तारीख आहे. सरकारला तुम्ही जी एक महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती सगळे सोयरे कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, आजचा शेवटचा दिवस आहे. तुमचं तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का? शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का? काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे?
नाही, बोलणं झालं नाही, परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे, म्हणजे तेरा तारीख त्यांना दिलेली. काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे. की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतोय काय नाही करत, का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करतोय हे आता आम्ही बघूयात. परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये, कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं वेळ दिलेला आहे. आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडे. हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत, ही पहिला टप्पा आहे, सगळा निर्णय घेतला जाणार आहे ते सगळ्या महाराष्ट्राला विचारून. आणखी जरा टप्पे राहिले, बघूयात आज दिवसात काय होतं बघूया.
पुढचा टप्पा कसा असणार आहे, कसं नियोजन ठरणार आहे?
पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. तशा बैठका झालेल्या आहेत, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक ह्या बैठका झालेल्या आहेत. बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो. उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, काय होतंय आम्हाला कळू द्या.
पाटील, आज सरकारची समिती हैदराबादला जाते, मात्र नियम असा आहे की सतरा सप्टेंबरला संपूर्ण ते हैदराबाद संस्थान आहे ते भारतात विलीन झालं, महाराष्ट्रात विलीन झालं. एक नियम असा असतो की जे जे संस्थानामध्ये ज्या नागरिकाला सुविधा असतात किंवा जी मुभा असते ती त्याच वेळेस त्या राज्यात जात असताना मिळत असते. मात्र आत्ताशी कुठेतरी हे जात आहे, तर तुम्हाला वाटत नाही का सत्तेचाळीस वर्ष कुठं सरकारनं मराठा आरक्षणाविषयी म्हणजे दुर्लक्ष केलं किंवा त्या संस्थानामध्ये मराठा समाजाला कास्तकरी म्हणून नंबर एकला ओबीसी मधून आरक्षण होतं.
नाही, तुम्ही म्हणताय हे सत्य आहे, परंतु काय असतं, त्यावेळेची परिस्थिती बघून समाज निर्णय घेत असतो. समाज समाज म्हणतोय मी तुम्हाला, सरकार नाही. सरकारला तर समाज संपवायचाच असतो कोणताही असो. माझे मराठी भोळे आहेत, इमानदार आहेत. त्यांना वाटलं विनाट सहभागी व्हायचं अखंड महाराष्ट्र, चला रे आपलं राज्य बनतंय, आनंदाची गोष्ट आहे, देतील, विनाअट आले. मग सरकारचं काम होतं, जसं बाकीच्यांना जशाल तसं आरक्षण लागू गेलं बाकीच्यांचं, तसं मराठ्यांचंही लागू करायला पाहिजे होतं, पण त्यांनी केलं नाही. नागपूर करार मात्र त्यांनी करून घेतला, पण मराठवाड्यानं करार करून नाही घेतला, विश्वास समोरच्यावर ठेवला. आम्हाला जर त्यावेळेच्या आमच्या मराठा बांधवाला माहित असतं पुढे चालून हे विश्वासघातकी होणार आहे, तर मराठ्यांनी त्याच वेळेस लावून धरला असता आमचं आहे ते जशाला जसं द्या. कारण शेवटी पूर्वी जे महाराष्ट्रात विलीन झाले मराठी मराठवाडा, त्यांचा काय दोष नाही, त्यांना माहितच नव्हतं ना हे घातकी निघतील म्हणून, विश्वासघातकी निघतील म्हणून त्यांनी विश्वास ठेवला. विश्वासघात करणाऱ्यांनी करायला नको होता. पण आता ते मागचा विषय जाऊ द्या, पण आता तरी सरकारने शान व्हावं, आमच्या हक्काचं आरक्षण ते द्यावं. भ्रमात मात्र राहू नये की आम्ही अमुक जुळीला तमुक जुळीला तमुक निवडून आणला, अमुक करून दाखविलं, छात्या बोलू नका. मराठे तरी दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडीत असतील, तरी पण मराठी पाडीत असतील, हे मी प्रामाणिकपणानं सांगतो. विरोधक नाही आला म्हणून ते रडत बसून तुम्ही जर आमचं वाटोळं करणार असलात, आम्ही तुमची गय करणार नाही.
प्रकाश आंबेडकरांनी सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याला ठामपणे विरोध केला.
त्यांचा अधिकार आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. काय म्हणावं, द्या म्हणावं नाही म्हणावं, प्रत्येकाला अधिकार आहे. आम्हाला अधिकार आहे द्या म्हणण्याचा, ते संविधानाने दिलेला अधिकार आहे, जो तो करू शकतो. त्यांना वाटलं असं नाही द्यावं म्हणून ते म्हणले. आम्हाला वाटतंय आम्हाला ओबीसीतून पाहिजे आणि आम्ही ते घेणार आहेत, शंभर टक्के घेणार आहेत आणि ओबीसीतूनच घेणार आहेत.
पाटील, आज अल्टिमेटमचा शेवटचा दिवस आहे, यापुढची तुमची भूमिका काय आहे?
बघूयात ना आजचा दिवस आता काय.